आता बातमी आहे नांदेडमधून. अवैध गौण खनिज वाळू उत्खनन व वाहतुकीविरोधात नांदेड ग्रामीण पोलिसांनी मोठी आणि निर्णायक कारवाई करत एकोणीस हायवा वाहने जप्त केली असून अडतीस आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईत तब्बल अकरा कोटी दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री सुमारे दहा वाजता गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत ही कारवाई केली. असर्जन नाका ते भगतसिंग चौक मार्गावर नाकाबंदी करून संशयास्पद वाहनांची तपासणी करण्यात आली असता मोठ्या प्रमाणावर विना रॉयल्टी वाळू वाहतूक सुरू असल्याचे उघडकीस आले. पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाण्णव अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जप्त करण्यात आलेल्या एकोणीस हायवा वाहनांमध्ये विविध कंपन्यांची वाहने असून प्रत्येकी अंदाजे अठ्ठावन्न लाख रुपये किमतीची वाहने व त्यामधील वाळूचा समावेश आहे. वाहतूक होत असलेल्या वाळूचे प्रमाण व बाजारभाव लक्षात घेता एकूण जप्त मुद्देमालाची किंमत अकरा कोटी दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अभिनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुरव, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्यासह अधिकारी व अंमलदारांनी कारवाईत सक्रिय सहभाग घेतला. दरम्यान, पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांनी अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीविरोधात शून्य सहनशीलतेची भूमिका कायम राहणार असल्याचे स्पष्ट करत नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर पुढेही कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे. अवैध व्यवसायांवर आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचेही त्यांनी नमूद केले. Bureau report, G K news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.